जर उद्या तुम्ही उद्या नगरसेविका झालात तर प्रामुख्याने कोणत्या विषयावर तुम्ही भविष्यामध्ये काम करणार आहात?
हं. शताब्दी रुग्णालयात महिलांची स्वतंत्र ओ पी डी उभारण्याचं माझं हे आहे, स्वप्न आहे. विभागात मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या खूप मोठी आहे आणि त्यांना कसं छोटी घरं असल्यामुळे त्यांना अभ्यासासाठी काही सोर्स नाही आहे. तर त्यासाठी मला असं वाटतं की त्यांना लायब्ररी जर उपलब्ध करून दिली तर त्यांना तिथे उच्च शिक्षणासाठी त्यांना खूप मदत होईल.
गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासन आहे, पण त्या अगोदर नगरसेवक देखील त्या प्रभागामध्ये राहिलेले आहेत. मग असं काय झालं की त्या नगरसेवकांनी कोणती कामं नाही केली आणि त्यामुळे तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये यावं लागलं?
खरं तर गेले आठ वर्ष निवडणूक या विभागामध्ये झाली नव्हती. म्हणजे जो नगरसेवक जो होता तो जसा आठ वर्षापूर्वी जी कामं होती ती आज कामं तर आज जसे तसे एकही रुपयाचं काम झालेलं नाही आहे, फक्त कागदावरती कामं झालेली आहेत.
नमस्कार, मी प्रवीण दाभाडे, इन्साइड स्टोरीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण गेल्या काही दिवसांपासून मुंबई महानगरपालिकेतील निवडणुकीसंदर्भात आपण आढावा घेत आहोत. त्याच अनुषंगाने आपण अनेक उमेदवारांशी आपण चर्चा करतोय, त्यांच्या विजन संदर्भात आपण जाणून घेतोय. याच धर्तीवर आज माझ्यासोबत रेखा विशाल बनसोडे आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे या इन्साइड स्टोरीच्या पॉडकास्टमध्ये. ते माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही एक महिला म्हणून या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने या सगळ्या प्रक्रियेकडे पाहत आहात?
सर्वात प्रथम तर मला असं बोलायचं आहे की माझे सासरे निवृत्ती गणू बनसोडे हे आंबेडकरी चळवळीत त्यांचा सहभाग होता आणि त्यानंतर माझे मिस्टर विशाल बनसोडे हे सुद्धा त्यानंतर त्यांची प्रेरणा घेऊन ते सुद्धा म्हणजे शालेय जीवनापासून ते सुद्धा या चळवळीमध्ये सहभाग घेऊन परत विभागासाठी काम करणे हे सगळे. त्यानंतर मी आले लग्न करून, त्यानंतर मलाही थोडा म्हणजे आवड निर्माण झाली यामध्ये, म्हणजे समाजकार्य करणे वगैरे. त्यानंतर मला मग जेव्हा निवडणूक आली तेव्हा मी म्हटलं महिला वॉर्ड आला आहे, तर मग त्यावेळी त्यावेळी मी सुद्धा राजकारणात यायचं असं माझं म्हणजे मी सुद्धा आले.
विचार हं, हं.
हो. मग त्यानंतर मग मी राजकारणात यायचा विचार केला.
विचार केला.
हां, त्यानंतर मग आता मी निवड निवडणूक लढवायचा निवडणूक लढवतो.
निवडणूक तुम्ही लढवत आहात. ओके, काय हरकत नाही. मग तुम्हाला हा सामाजिक वारसा एकंदरीत तुमच्या सासऱ्यांपासून, त्यानंतर तुम- अ, विशाल बनसोडे यांच्यापासून तुम्हाला ती प्रेरणा मिळाली.
हो. हां.
तुम्ही आज या सगळ्या चळवळीच्या अनुषंगानं या निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुम्ही आहात.
हं. हं.
प्रामुख्याने प्रत्येक उमेदवार त्यांचे त्यांचे मुद्दे घेऊन जनतेसमोर जात आहेत, जनतेला आवाहन करत आहे मतदान करण्यासाठी.
हां. हं.
तुमचे असे कोणते विजन आहेत, मुद्दे आहेत, ध्येय आहे की जर उद्या तुम्ही उद्या नगरसेविका झालात तर प्रामुख्याने कोणत्या विषयावर तुम्ही भविष्यामध्ये काम करणार आहात?
हं. अच्छा. प्रभागाचे जे पण काही प्रॉब्लेम्स आहेत, जसे म्हणजे काही स्वप्न आहेत प्रभागाच्या लोकांचे, त्या त्याच्यामध्ये सगळ्यात म्हणजे काही मुद्दे आहेत. आमच्या विभागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एक पुतळा आहे, तर तिथे म्हणजे तो जुना पुतळा आहे. तर आम्ही माझा म्हणजे पूर्ण विभागाचं असं एक स्वप्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती तिथे स्टॅच्यू असावा. त्यामुळे आणि म्हणजे माझ्यासहित सर्व प्रभागाच्या सुद्धा लोकांचं असं स्वप्न आहे की तिथे एक पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकरांचा पुतळा असावा.
हं, हं.
त्यासाठी मी तो पुतळा उभारण्याचा प्रयत्न कर म्हणजे सा स्वप्न सगळ्यांचं साकार करेन. हां, आणि शत शताब्दी रुग्णालयात महिलांची स्वतंत्र ओ पी डी उभारण्याचं माझं हे आहे, स्वप्न आहे. मग त्यांना म्हणजे जेणेकरून त्यांना प्रसूतीच्या वेळी त्रास होऊ नये आणि म्हणजे महिलांना जर म्हणजे आईला जर त्रास झाला तर बाळालाही त्रास होईल.
हं, हं.
त्यामुळे जर असं जे महिलांसाठी वेगळी ओ पी डी जर केली तर त्यांना त्रास होणार नाही आणि त्यांचं सेफ डिलिव्हरी होईल. विभागात मोठ्या प्रमाणात युवकांची संख्या खूप मोठी आहे आणि त्यांना कसं छोटी घरं असल्यामुळे त्यांना अभ्यासासाठी काही सोर्स नाही आहे.
हं, हं.
तर त्यासाठी मला असं वाटतं की त्यांना लायब्ररी जर उपलब्ध करून दिली तर त्यांना तिथे उच्च शिक्षणासाठी त्यांना खूप मदत होईल. आणि त्यांना कसं बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कसं स्वतः पुस्तकांसाठी एक राजगृह बांधलं होतं, तसं मला असं वाटतं की जर इथल्या मुलांसाठी एक लायब्ररी उभा केली तर त्यांना तिथे अभ्यासासाठी खूप मदत होईल आणि त्यांना जे पुस्तकं हवे असतील, जे त्यांना मिळत नसतील ते तिथे अवेलेबल होतील आणि त्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळेल आणि ते चांगलं चांगलं शिकू शकतील.
हं. अगदी बरोबर.
आणि अजून एक मला म्हणायचं होतं की निर्वाण रथाचं विभागात सगळ्यांना असं वाटतं की एक निर्वाण रथ असावा, तर मी ते निर्वाण रथाची व्यवस्था करणार आहे.
हं, हं. आताच आपण अ, रेखा विशाल बनसोडे ज्या तुमच्या खरं तर पत्नी आहेत, परंतु प्रामुख्याने तुम्हाला एक प्रश्न असा आहे की मी या सगळ्या प्रक्रियेचा एकंदरीत आकलन करतोय. अ, महिला रिझर्वेशन लागलं आणि त्यामुळे तुम्हाला ज्या पक्षाचं तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून प्रतिनिधित्व करताय, वंचित बहुजन आघाडीचं, या सगळ्या धर्तीवर ऐन मोमेंटला पक्षाने तुमची तिकीट नाकारली आणि तुम्हाला नाईलाजाने तुमच्या पत्नीला या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरावं लागलं.
खरं तर गेली आठ वर्ष एका पक्षामध्ये काम करत असताना पार्ट पक्षाकडून मला उमेदवारी नक्की असण्याची खूप आश्वासनं दिल्या देण्यात आली. गेल्या प्रमुख इलेक्शन जाहीर झाल्यानंतर त्या प्रक्रियेमध्ये जवळजवळ माझंच नाव पूर्ण रेखा विशाल बनसोडे यांचं नाव पूर्णपणे आघाडीवरती होतं. पण शेवटच्या तीन चार दिवसामध्ये पक्षाने मला रोज तिकडे बारा ते सकाळी बारा ते रात्री बारापर्यंत रोज बोलवणं करणं आणि माझ्या म फॅमिलीला बोलवणं तिकडे, तो जो मानसिक छळ केला त्या मानसिक छळाच्या त्रासाने मी खूप व्यथित झालेलो. आणि त्याच्यानंतर असं अचानक असं कळलं की बाहेरून एक इम्पोर्ट करून आलेला उमे उमेदवारी इकडे पक्ष देणार आहे.
हं.
त्या निर्णयाचा प्रतिकार म्हणून आमच्या विभागातील युव माझ्या सहकाऱ्यांनी आणि माझ्या जे पक्षातील कार्यकर्ते होते त्यांनी असा निर्णय केला की आपण अपक्ष निवडणूक लढूया आणि जिंकूया.
परं परंतु तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या घरामध्ये या सगळ्या सामाजिक आंबेडकरी चळवळीचा वारसा आहे. ह्या सग ह्या सगळ्या प्रक्रियेवर तुम्हाला टीकेला सामोरं जावं लागलं नाही, कारण तुम्ही थेट बंडखोरी केली पक्षाच्या एकंदरीत या सगळ्या उमेदवारीच्या विरोधामध्ये. पक्षाने ज्या उमेदवाराला या ठिकाणी तिकीट दिली गेली त्यांच्या विरोधात तुम्ही बंडखोरी केली गेली.
बंडखोरी म्हणता येणार नाही, बाबासाहेबांनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे. मी ल आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि लढणं हे माझ्या रक्तामध्ये आहे. त्यामुळे मी माझ्या अन्य माझ्यावरती जो अन्याय केला आहे पक्षाने, त्याच्यासाठी मी बंड केलेला आहे. त्यामुळे तो बंड आहे तो हा विजयासाठी बंड आहे आणि तो मी मला मान्य आहे. तो
आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रामुख्याने ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जरी तुमची पत्नी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असली तरी देखील तुम्ही देखील एक कुठे ना कुठे या सगळ्या प्रक्रियेसमोर तुम्ही सामोरे जातात. सर्वात मोठं आव्हान तुम्हाला कोणतं वाटतं या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
तसं मला कुठलं आव्हान वाटत नाही आहे, कारण की सर्व विभाग हा माझ्या पाठीशी उभा आहे. विभागामध्ये आता सर्वच युवकांमध्ये माझ्या माझ्यावरती जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचा चर्चा आहे. त्याच्यामुळे युवक माझ्या माझ्याप्रती पूर्णपणे जुळलेला आहे आणि जुने मी आठ वर्षामध्ये जे कामं केलेले आहेत विभागामध्ये, त्या कामाच्या जीवावरती मी विभागामध्ये पूर्णपणे पोचलेलो आहे. त्यामुळे मला असे कुठलं आव्हान वाटत नाही आहे मला.
एकंदरीत तुम्ही अनेकांना, अनेक नागरिकांना भेटताय, तुमच्या भेटीगाठी सुरू आहेत, प्रचार एकंदरीत तुमचा सुरू आहे. काय जनतेच्या प्रतिक्रिया आहेत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमच्या आता?
जनतेच्या हेच प्रतिक्रिया आहे की एकतर पहिलं की मी ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडे पोचतो आहे, म्हणजे मी पोचायच्या आधीच त्यांच्याकडे एक मॅसेज गेलेला की असं कसं घडलं. ॲक्च्युली विभागामध्ये मी म्हणजे एक नाव घेऊ शकतो, मी मी म्हणजे वंचित वंचित बहुजन आघाडी आणि वंचित म्हणजे विशाल बनसोडे असं एक समीकरण जोडलेलं आहे विभागामध्ये.
हं, हं.
ज्या टायमाला पक्षांनी तिकीट नाकारले त्यावेळेला सगळ्या विभागातल्या युवकांना, ज्येष्ठांना, सगळ्यांना तो शॉक झाला.
हं, हं.
त्या शॉकेचा रूपांतर माझ्यामध्ये आता माझ्या मत मतामध्ये होणार आहे असं मला जे दिसतं. आणि मी जिकडे जिकडे जातो तिकडे तिकडे तो त्यांनासुद्धा शॉक होतो की असं कसं घडलं. कारण की हे जेवढं माझ्यासाठी शॉकिंग आहे ना, तेवढं त्यांच्यासाठी सुद्धा शॉकिंग आहे की विशालला बा म्हणजे विशाल बनसोडे यांना उमेदवारी का नाकारली.
गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासन आहे, पण त्या अगोदर नगरसेवक देखील त्या प्रभागामध्ये राहिलेले आहेत. मग असं काय झालं की त्या नगरसेवकांनी कोणती कामं नाही केली आणि त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये यावं लागलं?
खरं तर गेले आठ वर्ष निवडणूक या विभागामध्ये झाली नव्हती. म्हणजे जो नगरसेवक जो होता तो जसा आठ वर्षापूर्वी जी कामं होती ती आज कामं तर आज जसे तसे आहे. एकही रुपयाचं काम झालेलं नाही आहे, फक्त कागदावरती कामं झालेली आहेत. तर ह्या पार्श्वभूमीवरती मी असा निर्णय केला की आपण ह्या निवडणुकीमध्ये लढूया आणि ती विकास कामं पूर्ण करूया. कारण की नगरसेवक जो होता त्यांनीसुद्धा आपला स्वतःचा पक्ष सोडला आणि इतर दुसऱ्या पक्षामध्ये ते लोक ते गेलेले आहेत. त्यांच्यामुळे ती त्यांच्याकडे ती कुठलीही म्हणतात ना आयडिओलॉजी नाही आहे. ती आयडिओ आयडिओलॉजी नसल्यामुळे मला असं वाटतं की मी आपण माझ्याकडे विजन आहे या विभागासाठी आणि तो विजन पूर्ण करण्यासाठी मला निवडणूक लढवायची आहे आणि ती जिंकायची आहे.
ही आपण चर्चा साधली एकंदरीत अ, मुंबई महानगरपालिकेतील गोवंडी विभागातल्या रेखा विशाल बनसोडे, जे प्रभाग क्रमांक एकशे एकोणचाळीसमधून निवडणूक लढवतात. ह्याच सगळ्या अनुषंगानं आपण गेल्या अनेक दिवसांपासून बघतोय की मुंबईमध्ये इतर ज्या स्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तिथे अनेक ठिकाणी आपल्याला तिकीट नाकारल्यानंतरचं जे नाराजी नाट्य होतं, त्या नाराजी नाट्यांचाच एक परिणाम म्हणून अनेक वेगवेगळ्या विभागामध्ये अनेक उमेदवारांनी अ, पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर उमेदवारी लढवली, परंतु त्याच्या मागची कारणं वेगवेगळी होती. त्या सगळ्या कारणांचा एक अभ्यासाचा एक भाग म्हणून, एक उत्सुकतेचा एक भाग म्हणून आपण ही चर्चा या अनुषंगाने या ठिकाणी केली. तुमचं खूप खूप धन्यवाद तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
धन्यवाद.